खरं तर आर्थिक निकषांवर देणाऱ्या आरक्षणाचा संघाने पुनरुच्चार केलेला आहे आणि त्या मराठा समाजाची देखील आर्थिक परिस्थिती तपासण्यासाठी अभ्यास करण्यासाठी समिती नेमण्याची मागणी संघाचे ज्येष्ठ नेते मागो वैद्य यांनी केलेली आहे. मात्र मुलगा मनमोहन वैद्य यांनी आरक्षण काढून टाकण्यासंबंधी केलेल्या वक्तव्यावरती बोलणं मात्र त्यांनी टाळलेलं आहे. तर दलित समाज सोबत असल्यामुळे देशामध्ये भाजपची सत्ता आहे अशा शब्दामध्ये सामाजिक न्याय राज्यमंत्री Ramdas Athavale यांनी वैद्य यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलेला आहे.
मराठा समाजामध्ये मराठा समाज हा मागासलेला आहे असं कोणी मानत नाही, तेही मानत नसतील असं मला वाटतं. मराठा समाजामध्ये कुलगुरू झालेले आहेत, मराठा समाजाचे मंत्री झालेले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रात बोलायचं, महाराष्ट्रापुरतं बोलायचं पाहिजे. परंतु मराठा समाजामध्ये कोणी गरीब आहेतच की नाही, मग त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
दलित समाज जो आहे, या दलित समाज हा पॉलिटिकली म्हणा, सोशली म्हणा, नरेंद्र मोदीच्या भूमिकेला पाठिंबा देत आहे आणि नरेंद्र मोदी जोपर्यंत आरक्षणाला विरोध करत नाहीत तोपर्यंत आमचा समाज हा त्यांच्यासोबत राहील.
सरकारनं आतापर्यंत म्हणजे थेट भूमिका घेतली नसेल, पण संघाच्या अशा वारंवार विधानामुळं दलित समाजाच्या मनामध्ये, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची धास्ती आहे असं तुम्हाला नाही वाटत?
नाही, धास्तीवर मला वाटत नाही की म्हणजे आम्ही एवढे परफेक्ट आंबेडकरवादी आहोत की आम्हाला त्याची भीती अजिबात वाटत नाही आहे. कारण आरक्षण ज्या वेळेला जाईल त्यावेळेला तर सरकार जाईल, त्यामुळे दलितांचं जे आरक्षण आहे ते आरक्षण जाण्याचा प्रश्नच येत नाही आहे.